देवांश, हो का फ्रेंड, इडली केली. फ्रेंड्सला सांग आम्ही इडली खाल्ली. हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. आणि आज आम्ही काढले घर आवरायला. हे बघा घरात पसारा. अंशिकाचं चालू आहे घर आव आवरण्यासाठी मदत करते ती, अशी मदत चालू आहे तिची. अंशिका हाय, काय करतेय तू? तू काय खातीये? वरती बघ, हाय कर, उभी राहा. पप्पा कुठे गेले? झाडून घेते. हा का? हे बघा फ्रेंड, सगळीकडे पसाराच पसारा आहे. आम्ही काढली आमची रूम आवरायला आणि मुलं खूप त्रास देत आहे, अजिबात आवरून देत नाही आहे. आणि आम्ही बेडची जागा चेंज केली, इकडं होती अगोदर, तर इकडं इकडं लावला बेड. आता देवांश खूप त्रास देतो ना, कोपऱ्यात जाऊन बसतो तो, त्यामुळं बेडची जागा चेंज केली. आणि हे बघा इकडं चालू आहे आवरणं. हाय
हाय.
हाय, काय करताय तुम्ही?
आवरे आवरे.
हे बघा किती पसारा झाला.
घरातला पासारा आवरेल काढला तर.
किती पसारा आवरा कमीच आहे.
<laughs> किती पण पसारा आवरला तरी कमीच आहे म्हणतात, खरंच कमीच आहे, कारण खूप इतका पसारा झाला ना घरात जाळेत.
मग आम्ही तर काय मदत नाही करीत, तुम्हीच करतो मदत.
बघा मी मदत नाही करत, सगळे तेच करतात, कारण मामीच्यानं काही मुलांच्या यानं काही करणंच होत नाही माझ्याच्यानं. आता मी फक्त इडली सांबार केलं आणि सगळं हे तिघंच आवरताय. ही बघा अंशिका इकडं पण आली. अंशिका काय चालू आहे? लॉलीपॉप काढ ना तोंडातून, वरती बघ. पप्पा काय करायले? काम करायले. बघा मित्रांनो, काम करायले तिचे पप्पा, बरोबर सांगती कोण काय करतंय तर. का असं काही पसारा. आणि इकडे आईंचे चालले भांडे घासणं. हाय हाय,
पसारा कायला दाखवू राहिली? हाय.
पसारा दाखवायचं काय, सगळ्यांच्याच घरी पसारा आहे. आता पसारा आवरायला काढल्यावर पसारा दिसणारच.
तू काय चाललंय राव? तू पेपर असला तेव्हा बघत नाही.
हे बघा अशी काही आवरली आमची रूम. धोंडीरा यानं खाल्लं लॉलीपॉप, याचे होठ झाले लाल लाल. <laughs> कसा हसतो, त्याला खूप हसायला येतं असं बोललं का त्याच्याविषयी काही, खूप हसतो तो. आज धोंडीराम, देवांश देवांश, हा का फ्रेंड कसा हसतोय.
तू लागतो का वाचू लागतोय ते सांग आधी.
खूपच आगाव झाला, खूप आगाव झाला हा देवांश. खाली सोडलं का काही ना काहीतरी करणार काम. हे बघा खाली सोडून दाखवत, हे बघा गेला.
सतत तोंडात घालणार काही ना काही, खाली सोडलं. हिचं बघा काय चालू आहे, नुसतं ते मोबाईलचं खोकं घेऊन फिरती सगळ्या घरात आणि सतत चॉकलेट पाहिजे खायला. आणखीन पाहिजे का लॉलीपॉप? लॉलीपॉप पाहिजे का? पाहिजे का? किती खाल्ले? हे बघा फ्रेंड्स, अंशिका हाय, तिला हाय करायला खूप आवडतं आणि सगळ्या घरात नुसती हाय हाय करत फिरत राहते, घरभर फिरती हाय हाय करत. तू आज काय खाल्लं? मम्माने काय केलं जेवायला? इडली केलती. फ्रेंड्सला सांग आम्ही इडली खाल्ली, तुम्ही पण या खायला इडली. छान झालती का इडली? छान झालती. तुला आवडती इडली? तुला इडली आवडती का? तिला फोन काढायचा आहे. यामध्ये खरं तर फोन नाही, हा रिकामा बॉक्स आहे आणि तिला बॉक्स काढायचा आहे. बाबा देवांशला आवाज देत आहे तिथून, हे खिडकीतून. देवांश बाबाला आवाज देतोय खिडकीतून. इथं बाबा उभे आहेत खिडकीत. हे बघा, हा बघा देवांश, त्याला जायचंय बाबाकडं. हाय, हे बघा बाबा हाय करतायत.
काय पिल्लू?
हे देवांश आवाज देतो बाबांना. देवांश काय करतोय आता? त्याला फक्त दादाच बोलता येतं, कारण तो दा सगळ्यांनाच दादाच बोलतो. मग त्याला दादा बोलता येतं तसं कोणाला पण दादाच आवाज देतो. आत्या आणि दादा. बाकी बोलण्याचा प्रयत्न करतोय तो, पण त्याला बोलताच येत नाही. का दादा? बाबा बाबा बोलायचे, दादा नाही बाबा म्हणायचं. आणखीन देवांशी आणि अंशिकाची आंघोळ बाकी आहे. हिने काय पसारा करून ठेवला, काहीतरी काही ना काहीतरी सतत उद्योग करतच राहती. अंशिका काय केलं? फोटो कोणाचे फोटो आहे? तुझे? तुझे नाही बाळ, ते दादाचे पप्पाचे. मांडी करून बस. हे बघा फ्रेंड्स, अंशिका पण तिच्या पप्पाला पेपरची घडी घालू लागते. असं सतत मधी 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 करत राहते. हे काम करते मी, कोणतंही काम करायला लागलं का तिला अगोदर करायचं असतं ते. कोणतंही काम करू लागते ती, अगोदर तिला करायचं असतं, नंतर आपण करायचं ते काम. अंशिका वरी बघ, हे बघ सगळं समजतं मी फ्रेंड्स तिला बोललेलं.
गेला आता काम करायला. हो असाच करतो हा, इथं उभा राहतो तिथं उभा राहतो, हे पसारा पाडन ते पसारा पाडन, चालूच राहतं त्याचं. त्याला वाटतं मी पण काही ना काहीतरी करावा. अंशिकानं जे केलं का ते त्याला करायचं असतं. चला. आणि ही अंशिकाची खूप फेवरेट डॉली आहे, तिला खूप आवडते ती. आणि याने तिला घेतला, तिनं पाहिलं नाही म्हणून नाही तर याला अजिबात घेऊन दिली नसती ती डॉली तिनं. अंशिका तुझी डॉली घेतली दादून, दादून डॉली घेतली बघा. फ्रेंड्स काढायला लागला तिथले कपडे. असेच काम करतो सतत. ते बघा, तुझ्या डॉलीचं नाव काय बाळ? हे बघा, आ मंडी आहे बघा. तिला खूप आवडते ती डॉली. ती इतक्या डॉली ना, पण तिला तीच आवडते, ती तीच डॉली घेऊन खेळती. आणि संध्याकाळी मी नक्कीच तुम्हाला काहीतरी रेसिपी दाखवन, कारण कमेंट पण भरपूर आल्या, सपोर्ट तुम्ही छान केला, धन्यवाद त्याबद्दल. खूप छान सपोर्ट केला तुम्ही मला. आणि तुम्ही जसं म्हणाले की रेसिपी दाखवा वहिनी, तर नक्की रेसिपी दाखवन तुम्हाला संध्याकाळी. आज काहीतरी करू रेसिपीमध्ये तुम्हाला दाखवू. हे बघा फायनली आमचं घर आवरून झालेलं आहे. तर इकडची रूम आवरली, अजून एक रूम आवरायची बाकी आहे. मुलांमुळं काही ती शक्य नाही झाली आज. त्यामुळे हे बघा कसं आवरलंय ते सांगा. हे बघा अंशिकाचं चालू आहे रडणं, झोपीतून उठली त्यामुळं खुदखुद खुदखुद करतीये. आणि हे बघा फायनली एक रूम आवरून झालेली आहे. तर कशी आवरली ते सांगा, कशी आवरली ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि हे बघा अंशिकाचं चालू आहे रडणं, तिला पाहिजे ना आईस्क्रीम. बाहेर पडतोय पाऊस आणि तिला खायची आईस्क्रीम. काय खायचंय बाळा तुला? हे बघा आईस्क्रीमसाठी रडतीये. पप्पांना सांग आईस्क्रीम आणायची. आहे का? आईस्क्रीमसाठी रडतीये फ्रेंड्स ती. धोंडूराव, त्याला आईस्क्रीम वगैरे काहीच समजत नाही अजून, त्यामुळं त्याचं काहीच नाही. मी बोलतेय तर तो बघतोय कोणाशी बोलतीये म्हणून. देवांश, देवांश, अंशिका देवांशला पण खाऊ घालतीये पेढा. अंशिका देवांशला दे ना, तुला खायच्या. ते बघा भांडणं तर खूप करतात पण जीव खूप लावती त्याला. बाळा त्याला खाऊ घाल ना, दादूल दे ना. हे बघा, हे बघा फ्रेंड्स, हे बघा जीव खूप लावते त्याला आणि भांडणं खूप करतात एकमेकांचं, तर थोडंसं पण पटत नाही. देवांशला फक्त सांडायचं, देवांशला फक्त सांडायचं असतं. काही पण दिलं ना का तो पूर्ण जोपर्यंत सांडून देत नाही तोपर्यंत शांत बसणार नाही. खायला दिलं ना तिला पण खाऊन देत नाही, तो पण खात नाही. नुसतं सांडायचं असतं त्याला काही पण. अंशिका काय खाते? पेढा खाते. पेढ्यासाठी रडत होती ती, आईस्क्रीमसाठी रडत होती, पण आता पेढा दिला तर शांत बसली. झोपेतून उठली नेमकीच, त्यामुळे रडायला लागली होती खूप. याला खायचंय पण याला खात खाता येत नाही, तो पूर्ण सांडून देण्याचं करतो. ते बघा असा खातो तो डब्यात. <laughs> द्या ना तिला. हे बघ, हे बघा आत्ताच घर आवरून झालेलं आहे आणि आत्ताच धोंडीराम पण झोपला. आता अंशिका म्हणते मला रस खायचा, रस आणि पापडीच खायची. एकदम हट्टच करायला लागली रस आणि पापडी. तेवढं तरी बरं झालं का घरात आंबे होते म्हणून तिला रस करता आला. आणि आता तिला रस पापडी केलेली आहे, तिला जेवू घालायचं. आणि बस आजचा व्हिडिओ इथपर्यंतच होता. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट कमेंटमध्ये सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते.